गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं अंडर 19 विश्वचषक भारतीय संघात व IPL Lucknow टीममध्ये निवड झालेल्या प्रित्यर्थ सोलापूरचे सुपुत्र अर्शीन कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आलाय. सत्कार गवळी वस्ती तालीम संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, वामन वाकचौरे, अरुण भाऊ घुले यांच्या हस्ते करण्यात आला.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
त्यांनी त्यांचं नाव सुरेश निंबाळकर, हे अतिशय चांगले प्लेयर नावाजलेल्या सोलापूर शहरामध्ये आणि आमच्या भागात होते. आज इथं कवटेकर, अरविंद गवळी, राजेश गवळी हे अतिशय चांगले डिस्ट्रिक्ट खेळलेत, युनिव्हर्सिटी खेळलेत, असे प्लेयरसुद्धा आमच्या भागामध्ये झालेले आहेत. आमचा हेतू तुम्हाला बोलवण्यामध्ये एवढा होता की तुम्हाला बघून आज ही समोर जी पिढी आहे, जे आमच्या क्रिकेटचा खंड पडला होता, जे प्लेयर व्हायचे कमी झाले होते, ते तुम्हाला बघून आता निश्चितच आमच्या सोलापूरमध्ये गवळी वस्ती भागातील अतिशय चांगले प्लेयर निर्माण होतील तुमच्या प्रोत्साहनामुळं. आज इथे एक 2-3 मुलं आहेत, ते सुद्धा चांगले क्रिकेट खेळतात. आमच्या भागामधले चांगले क्रिकेट सुद्धा मुलं खेळतात. त्याच्यासाठीच आम्ही आज तुम्हाला इथं बोलवलं आणि आपला सत्कार केला. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर आमचं मंडळ नेहमी सातत्यानं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं मंडळ आहे. सोलापूर शहरामध्ये अनेक मंडळ आहेत, त्या मंडळामध्ये वर्गणीचं पावती पुस्तक असतं, पण आमच्या मंडळामध्ये 5 रुपये वर्गणी कुठल्याही व्यक्तीला मागितली जात नाही. आम्ही स्वयं खर्चानं, स्वयं निधीनं हा मोठा उत्सव साजरा करत असतो. मग त्यात प्रामुख्यानं गणपती, शिवजयंती आणि देवीचा उत्सव असतो. साधारण आमच्या गणेश जयंतीच्या मिरवणुकीला किमान 1000 मुलं ड्रेसमध्ये शिस्तीत लेझिम खेळणारं मंडळ कुठलं असेल सोलापूर शहरामध्ये तर आमचं मंडळ आहे. आणि आमच्या मंडळाचं नाव सोलापुरातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा झालेलं आहे. दरवर्षी आम्हाला पालघरला मिरवणुकीला आमच्या मंडळाला निमंत्रण असतं, कर्नाटकमध्ये बिदरमध्ये सुद्धा आम्हाला निमंत्रण असतं. म्हणजे शिस्तबद्ध आणि चांगल्या मुलांचं मंडळ आमच्या इथं आहे. आणि डॉक्टर साहेबांबद्दल काय सांगायचं तर मला वाटतंय इथं असलेल्या सगळ्यांनी लहानपणी त्यांच्याकडनं एक तरी इंजेक्शन टोचून घेतलेलं असेल, त्यामुळे डॉक्टर साहेबांचा वेगळा परिचय देण्याचा काय गरज नाही.
प्रारंभी अर्शीन कुलकर्णीच्या हस्ते गणपतीचं पूजन करण्यात आलं. यावेळेस तालीम संघाचे संस्थापक महादेव गवळी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल कुलकर्णी, महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, शामराव गांगर्डे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सुनील कदम, राजू गवळी, शेखर कवटेकर, ईश्वर अहिरे, लखन कारंडे, बाळासाहेब घुले, विष्णुबॉस जगताप, संतोष मोरे, अरविंद गवळी, संदीप काशीद, बाळू गवळी, दादा गांगर्डे, सूरज काशीद, अजय निंबाळकर, मनोज जगताप, सचिन कदम, प्रशांत भगरे, विजू घुले, अशोक बनसोडे, मृत्युंजय गवळी, बबलू चटके, गुंडू काळे, गोटू बेंद्रे, सरफराज शेख, गुंडू फुलारी, किरण घुले, गोपाळ यमगर, अमित गवळी, सुजित गांगर्डे, भैया जगताप, अर्जुन बेंद्रे, श्री भोजने, तुळशीदास अवताडे, मुन्ना गोलंदाज, राहुल जगताप, दत्ता भगरे, सतीश मोरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.